आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि थंडीही खूप वाढलेली आहे. तर थंडीचं आणि त्वचा विकारांचं एक घनिष्ठ नातं आहे. जशी थंडी सुरू होते तसे त्वचेचे आजारही सुरू होतात. विशेषतः त्वचा कोरडी होणे आणि त्यामुळे होणाऱ्या त्वचेच्या समस्या हा एक खूप गहन प्रश्न असतो ज्यांना त्वचेचे विकार होतात. आता आपण याचबद्दल जाणून घेणार आहोत की हिवाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यायची. नमस्कार, मी doctor Rishikesh Bhujbal, consulting homeopath, Viman Nagar, Pune. आता आपण समजून घेऊया की हिवाळ्यामध्येच नेमकी त्वचा जास्त कोरडी का पडते. तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की लो ह्युमिडिटी, म्हणजे ह्युमिडिटी खूप कमी असणे. त्वचेमधील मॉइश्चर निघून जातं आणि त्वचा कोरडी व्हायला लागते. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण आहे की जोरात वाहणारे थंड हवा. हिवाळ्यामध्ये बरेचदा थंड हवाही जोरात वाहत असते, तर त्या थंड हवेमुळे पण त्वचेचे जी मॉइश्चर आहे ते बरेचदा शोषून घेतलं जातं आणि त्वचा कोरडी पडायला लागते. त्यानंतर पुढील महत्त्वाचं कारण आहे की गरम पाण्याने आपण जास्त आंघोळ करतो. साहजिकच आहे की वातावरण थंड असल्यामुळे आपण जास्त गरम पाणी घेतो आणि या गरम पाण्यामुळेही आपल्या त्वचेचा कोरडेपणा वाढत जातो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं कारण आहे की आपण जे हिवाळ्यामध्ये वुलनचे कपडे वापरतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जाड कपडे वापरतो, तर त्यामुळे बरेचदा हवेतील मॉइश्चर हे कमी होतं आणि त्वचा जास्त कोरडी पडायला लागते. त्यानंतर पुढील महत्त्वाचं कारण आहे की हिवाळ्यामध्ये आपल्याला तहान कमी लागते, त्यामुळे आपण पाणीही कमी पितो. वातावरण थंड असतं, घामही कमी येतो, त्यामुळे साहजिकच आहे की आपलं पाण्याचा इंटेक कमी होतो आणि त्यामुळे पाणी कमी गेल्यामुळे हायड्रेशन कमी होतं आणि त्यामुळे त्वचेचा कोरडेपणा वाढतो. यासोबतच काही विटॅमिनची कमतरता असेल, जसं vitamin B, vitamin D, calcium किंवा आणि व्हिटॅमिन ए आणि ई याची जर कमतरता असेल तर त्वचेचा कोरडेपणा वाढत जातो. आता आपण समजून घेतलं की हिवाळ्यात त्वचा कोरडी का जास्त पडते. अशी त्वचा कोरडी झाल्यामुळे हिवाळ्यामध्ये त्वचेचे काय काय प्रॉब्लेम होतात ते आपण आता समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम असतो ड्रायनेस. जर त्वचा खूप कोरडी पडली त्यामध्ये खूप खाज यायला लागते, इचिंग जास्त होतं, त्यामुळे बरेचदा ज्यांना त्वचेचे विकार आहेत तर त्यांना स्केलिंगही व्हायला लागतं, त्वचेचे पापुद्रे निघायला लागतात. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम होतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं आहे की त्वचेंना भेगा भेगा पडणे, बरेचदा त्यातून रक्तही यायला लागतं आणि खूप तीव्र प्रमाणात वेदना होतात आणि इचिंग आणि बर्निंगही खूप जास्त होतं त्यामध्ये. त्यानंतर पुढील महत्त्वाचं लक्षण आहे की त्वचा खूप ड्राय होते, कोरडी होते, रिंकल्स जास्त वाढतात ड्रायनेसमुळे. जेव्हा हिवाळ्यात ड्रायनेस होतो त्यावेळी हे सगळे प्रॉब्लेम होत जातात. यासोबतच जेव्हा ज्यांना स्किनचे काही जुने आजार आहेत, जसं सोरियासिस आहे, एक्झिमा आहे किंवा डर्मॅटायटिस आहे, तर हे सगळे प्रॉब्लेम हिवाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात वाढतात. तर त्यासाठीच अशा पेशंटने हिवाळ्यात ही खूप जास्त काळजी घेतली पाहिजे. आता आपण समजून घेतलं की हिवाळ्यामध्ये त्वचेचे काय काय प्रॉब्लेम होतात, तर या सगळ्या प्रॉब्लेमसाठी होमिओपॅथीमध्ये खूप छान औषधं उपलब्ध आहेत, तर त्याबद्दलच आता आता आपण जाणून घेऊया. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे कॅलेंडुला. कॅलेंडुला हे औषध बऱ्याचदा अँटीसेप्टिक म्हणूनही वापरलं जातं होमिओपॅथीमध्ये. याचा आपण इंटरनली आणि एक्सटर्नली असं दोन्ही प्रकारे यूज करू शकतो. कॅलेंडुलाच्या क्रीमही मिळतात, त्याही आपण लावू शकतो. कॅलेंडुलाचे सगळ्यात महत्त्वाचे लक्षण आहे की त्वचा खूप ड्राय होणे, कोरडी होणे, जेव्हा मायनर कट्स वगैरे असतील तर त्यामध्ये कॅलेंडुला उपयोगी पडतो. कॅलेंडुलामध्ये नॅचरल हिलिंग प्रॉपर्टीज खूप असतात ज्या स्किनसाठी खूप उपयोगी पडतात आणि सेलचं रिजनरेशन होण्यासाठी कॅलेंडुला हे औषध खूप उपयोगी पडतं. त्यामुळे हे औषध हिवाळ्यामध्ये आपण खूप चांगल्या प्रकारे वापरू शकतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे सल्फर. जेव्हा स्किनचे क्रोनिक आजार असतात, जेव्हा स्किन खूप वर्षानुवर्षे कोरडी राहत असते किंवा दरवर्षी हिवाळ्यामध्ये ज्यांना असा त्रास होत असतो त्यावेळी सल्फर हे औषध आपल्याला उपयोगी ठरतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे पेट्रोलियम. तर पेट्रोलियम हे औषधही हिवाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात वापरलं जाऊ शकतं. जेव्हा त्वचेला भेगा पडतात किंवा स्किन निघत जाते, स्केलिंग जास्त असतं, ड्रायनेस खूप जास्त असतो, त्यावेळी पेट्रोलियम हे औषध आपण वापरू शकतो. पेट्रोलियमचे क्रीमही मिळते जी आपण वरूनही लावू शकतो आणि पेट्रोलियम हे औषध आपण इंटरनली वापरू शकतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे ग्रॅफायटिस. जेव्हा जुना एक्झिमा वगैरे असतो त्यामध्ये हिवाळ्यामध्ये जेव्हा खूप जास्त प्रमाणात स्केलिंग होतं, स्केल्स हे खूप जाड थिक असे स्केल्स निघत जातात, खूप जास्त हार्ड स्किन होते, त्यावेळी ग्रॅफायटिस हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. याचबरोबर पुढील महत्त्वाचं औषध आहे नॅट्रमूर. जेव्हा त्वचेच्या ड्रायनेस सोबतच जेव्हा काही इमोशनल स्ट्रेस, टेन्शन असतं त्यामुळे त्वचेचा ड्रायनेस वाढतो, त्यावेळी नॅट्रमूर हे औषध उपयोगी पडतं. जेव्हा डोक्यामध्ये डॅन्ड्रफ जास्त होतो त्यावेळी नॅट्रमूर हे औषध आपल्याला उपयोगी पडू शकतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे आर्सेनिक अल्बम. जेव्हा त्वचेमध्ये लालसरपणा येतो, जास्त प्रमाणात ड्रायनेस आणि खाज असते, त्यावेळी आर्सेनिक हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. जेव्हा ड्रायनेस बरोबरच इतरही काही मानसिक लक्षणं असतात, अँझायटी वगैरे, त्यावेळी आर्सेनिक अल्बम हे औषध आपल्याला उपयोगी पडू शकतं. यासोबतच आर्सेनिक आयोड, सल्फर आयोड अशी इतर काही अनेक महत्त्वाची औषधं आहेत जी आपण योग्य प्रकारे हिवाळ्यामध्ये स्किनच्या प्रॉब्लेमसाठी वापरू शकतो. जसं आता आपण बघितलं की हिवाळ्यामध्ये आपण होमिओपॅथीची कोणकोणती औषधं वापरू शकतो, त्यासोबतच जर आपण इतर काही काळजी घेतली, घरगुती काही उपाय केले तर आपल्याला खूप चांगले रिझल्ट येतात आणि आपले त्वचा व्यवस्थित आणि छान राहण्यासाठी मदत होते. त्यातील काही उपाय आता आपण बघूया. त्यातील सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की मॉइश्चरायझेशन, म्हणजे त्वचेला चांगल्या प्रकारे मॉइश्चराईज करणं आणि साधा आंघोळ झाल्यानंतर साधारण तीन ते पाच मिनिटांमध्ये लगेच मॉइश्चरायझर पूर्ण बॉडीला लावलं पाहिजे. बऱ्याच वेळा लोकांना असं वाटतं की सनस्क्रीन हे फक्त उन्हाळ्यामध्येच वापरले पाहिजे, परंतु सनस्क्रीन हे हिवाळ्यातही वापरले पाहिजे. हिवाळ्यातही अतिनील किरणंही असतात जी त्वचेवर इफेक्ट करत असतात, त्यामुळे ड्रायनेसही वाढतो आणि रिंकल्स वगैरेही वाढतात आणि पिगमेंटेशनही वाढतं. त्यामुळे हिवाळ्यामध्ये सनस्क्रीन हे न चुकता वापरा. जेव्हा थंड हवा असते तिचा डायरेक्ट स्किनला इफेक्ट होऊ नये, ती डायरेक्ट स्किनला लागू नये यासाठी त्या प्रकारची पूर्ण फुल कपडेही वापरली पाहिजेत. यासोबतच आपण बॉडीला जर रात्री झोपताना हिवाळ्यामध्ये जर नॅचरल जे ऑइल्स असतात जसं कोकोनट ऑइल, आल्मंड ऑइल याने जर बॉडीला हलक्या हाताने मसाज केली आणि सगळीकडे लावलं तर त्याने त्वचा मॉइश्चराईज व्हायलाही हेल्प होते आणि बॉडीचं ब्लड सर्क्युलेशनही वाढायला मदत होते. तर त्याचाही हिवाळ्यामध्ये आपल्याला चांगला उपयोग होतो. यासोबतच तुमची झोपही पूर्ण झाली पाहिजे. कमीत कमी सात ते आठ तास झोप झाली तर स्किन जी डलनेस असतो तो कमी व्हायला मदत होते, स्किन फ्रेश दिसते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की हायड्रेटेड राहा, म्हणजे पाणी जास्त प्या. बऱ्याच वेळा थंडीमध्ये पाणी कमी पिले जातात. जसं आपण बघितलं की अनेक महत्त्वाच्या कारणांपैकी हे एक महत्त्वाचं कारण आहे त्वचा कोरडी होण्यासाठी हिवाळ्यामध्ये, तर तेच टाळलं पाहिजे की पाण्याचा इंटेकही थोडा जास्तच ठेवला पाहिजे हिवाळ्यामध्ये. यासोबतच जर आपल्या बॉडीमध्ये काही डेफिशियन्सीज असतील, व्हिटॅमिनची कमतरता असेल, व्हिटॅमिन बी, डी, कॅल्शियम किंवा इतर काही, तर त्या त्यावरही उपाय केले पाहिजेत. त्याचे सप्लिमेंट्स घेऊन तेही त्याची मात्रा योग्य प्रमाणात राखली पाहिजे. एवढं सगळं करूनही जर आपल्याला त्वचेची प्रॉब्लेम होत असतील, हिवाळ्यामध्ये जास्त त्रास जाणवत असेल तर त्यासाठी आपण नक्कीच होमिओपॅथी आणि प्लस असे काही घरगुती उपाय याचं चांगलं कॉम्बिनेशन करून चांगला रिझल्ट मिळवू शकतो. तर तुम्हाला याबद्दल काही जाणून घ्यायचं असेल किंवा याबद्दल ट्रीटमेंट चालू करायची असेल तर ऑनलाईन कन्सल्टेशन उपलब्ध आहे. तर त्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करून आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता आणि ट्रीटमेंट चालू करू शकता. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला इतर काही अजून कोणत्या विषयाबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल, पुढचा कोणत्या कोणत्या विषयाबद्दल व्हिडिओ हवा आहे, त्याबद्दलही खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. Thank you.